महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घालिली असेन दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिल शहाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या दुर्मीत. तेच घोडदळ पायदळ, फौज फाट्यालई बक्कळ, अंगी 10 हातीचं बळ, पाहणारा काफी सळसळ. वाटेत भेटल त्याला चिरडी. तेथेच खानाची सेना निघाली. गाव लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणारे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा चोपणार? काय लढवावं नर? चिंतेत पंत सरदार. राजे, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्यापुढं आपलं टिकावं लागणं अवघड आहे. काय म्हणालात रायबा? मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही, परंतु राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे. रायबा, शिवबा केवळ आपला पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातीने आपला पुत्र गमावला तर बेहतर, पण भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची. करील काही कल्पना युक्तीची, हो जी जी जी, करील काही कल्पना युक्ती, हो जी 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 करील काही कल्पना युक्तीची, हो जी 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 जी. खानासाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सैद बंडा त्याच्या संगतीला, सैद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. हा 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 हा. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा गहिरी, जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला, कट्टरीचा वार त्याने केला, कट्टरीचा वार त्याने केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाजवळ फुका गेला, खान पडला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये पिचवट केला, पोटामध्ये पिचवट केला. वाघनक्याचा मारा केला, वाघनक्याचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोतळा बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले, आ, आ, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले. पावन केला कृष्णेचे घात, पावन केला कृष्णेचे घात. लावली गुलामीची हो वाट, लावली गुलामीची हो वाट. मराठी शानेचा मांडला थाट जी जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!
देव, देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे.